ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांच्या हत्येच्या निषेधार्थ महाविकास आघाडीच्या वतीनं गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा निषेध म्हणून दगडाला श्रद्धांजली वाहण्यात आली.
शिवसेना ठाकरे गटाचे माजी नगरसेवक अभिषेक घोसाळकर यांची निर्घृणपणे हत्या झाली. या घटनेनंतर महाराष्ट्रातील संपूर्ण जनता भीतीनं ग्रासलेली असून राज्यातील कायदा सुव्यवस्था राखण्यामध्ये गृह मंत्रालय आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे पूर्णतः अपयशी ठरले असल्याच्या निषेधार्थ सोलापुरात शिवसेना ठाकरे गट, काँग्रेस पक्ष आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीनं एकत्रित श्रद्धांजलीचा कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी दगडाला प्रति देवेंद्र फडणवीस म्हणून हार घालून निषेध नोंदवण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, प्रवक्ते प्राध्यापक अशोक निंबर्गी, सेवादल यंग ब्रिगेडचे सुदीप चाकोते, युवक अध्यक्ष गणेश डोंगरे, महिला अध्यक्षा प्रमिला तुपलवंडे, तिरुपती परकीपंडला, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय दासरी, जिल्हाप्रमुख गणेश वानकर, माजी मंत्री उत्तम प्रकाश खंदारे, महिला अध्यक्षा प्रिया बसवंती, राष्ट्रवादी काँग्रेसचे महेश कोठे, भारत जाधव, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, युवकचे प्रशांत बाबर यांच्यासह तिन्ही पक्षांचे प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं यावेळी उपस्थित होते. आपल्या भाषणातून सर्वच नेत्यांनी राज्यातील गृह मंत्रालयाच्या कामकाजावर ताशेरे ओढले. आता एकजुटीनं या सरकारच्या विरोधात लढाई लढवावी लागेल, त्यासाठी आपण एकत्र राहू अशी हाक देत घटनेचा संताप व्यक्त केला.
काही करा, आमच्याकडे सगळे गुन्हे माफ. तुम्ही मर्डर तरी करून आला तरी आमच्याकडे तो आला की तुम्हाला कुठली सजा नाही, शिक्षा नाही, इन्क्वायरी सुद्धा नाही. अशा पद्धतीचं राज्य सध्या चालू आहे आणि त्याचं ज्वलंत उदाहरण काल घडलेल्या त्या इन्सिडेंट्सवरून आपल्याला लक्षात येते. घोसाळकरांच्या बोलवून चौकीमध्ये बोलवून त्यांच्याशी चर्चा करतात काय, इन्स्पेक्टर बाहेर जातो काय आणि इन्स्पेक्टर आत येईपर्यंत गोळ्या घालून त्याला संपवण्याचं काम गायकवाडने केलं. तर तशा पद्धतीचं काम घोसाळकरांच्या बाबतीत सुद्धा घडलं. अनेक इन्सिडेंट्स आपण बघतोय, दर 4 दिवसाला एक नवीन इन्सिडेंट्स आपल्याला पाहायला मिळतोय की ह्या पद्धतीने लोकांची हत्या केली जाते, लोकांना दहशत निर्माण करण्याचे प्रयत्न सुरू आहेत, लॉ अँड ऑर्डर बिघडवण्याचं काम आहे. वेळ पडली तर उद्या ह्यांची जर लॉ अँड ऑर्डर अशीच बिघडली तर लोक रस्त्यावर एकमेकाला धरून मारामारी करतील आणि संपवण्याचं काम होईल. अशा पद्धतीचं भीतीचं वातावरण या राज्यामध्ये आणि देशामध्ये
वाचला राज्यामध्ये लोकशाही राहिली का नाही, देशामध्ये लोकशाही राहिली का नाही? अशा पद्धतीनं दादागिरी, गुंडगिरी व हुकुमशाही व तानाशाही या राज्यामध्ये, देशामध्ये चाललेलं आहे. आपण बघा, दररोज फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, ह्या माध्यमातून रोज कुणा तर कुणाला धमकी दिली जाते. दररोज व्हॉट्सअपवर बदला घेऊन एक एक फिल्म असे येतात, ते बघितल्यानंतर ह्याच्या मागं राज्य सरकार आहे कसं वाटतंय. सांगून मर्डर होतात काय, सांगून गोळीबार होतो काय? ह्या पद्धतीने ह्या राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस ज्यांच्याकडे गृह खातं आहे ते खऱ्या अर्थाने गृह खातं हे खऱ्या
शिवसैनिक अशा गुंडांना कधी घाबरत नाही. पण आता आजकाल काय चाललंय, कुणी आवाज उठवला की त्याचं काय तर काढायचं, त्याला काय तर दाबायचं, मग कोणाच्या मागं काय लागेल ते लावायचं. श्रीमंत असेल तर ईडी लावायचं, काही वेगळ्या केसेस असेल तर सीबीआय लावायचं, छोटा मोठा असेल तर तडीपार हद्दपार लावायचं, जुने खोटे केसेस हुडकून काढायचे. पण मला पोलीस बांधवांना एक विनंती आहे, सरकार कुणाचं का असेना, आमचंही सरकार होतं, आज हेही सरकार आहे, पण कुठला गुन्हेगार कधी कायद्याच्या धाकापासून बाजूला नाही गेला पाहिजे. तुमचा वचक कायम पूर्वी होता, असाही आजही राहिला पाहिजे. मला माहिती आहे पोलीस यंत्रणेवर या सरकारचं खूप मोठं दबाव आहे आणि दबावापोटी कधी कधी हे होतं, पण अलीकडे राज्याची